नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधीपासून सुरू होणार आता संपूर्ण राज्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधीपासून सुरू होणार आता संपूर्ण राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधीपासून सुरू होणार आता संपूर्ण राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पाऊस? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधीपासून सुरू होणार आता संपूर्ण राज्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस? कारण आपण जर बघितलं मित्रांनो तर आजही या पावन मायभूमीमध्ये असे अनेक जिल्हे, असे अनेक तालुके व या ठिकाणी खेडे आहेत की ज्या ठिकाणी म्हणावा तेवढा पाऊस आणखीन पडलाच नाही. खास करून मराठवाड्यातील जिल्हे, त्यासोबत पश्चिम महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भातील जिल्हे आणि खानदेशातीलही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. म्हणजे कोकणातील काही भाग आणि जर विदर्भाच्या पूर्व भागातील काही भाग सोडला तर आजही या पावन मायभूमीला प्रतीक्षा आहे जोरदार पावसाची.
मग अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण राज्यात कधीपासून सुरू होणार पुन्हा एकदा जोरदार पाऊस? या प्रश्नांचं उत्तर घेऊया. सध्याची कंडिशन बघितली तर इथून 15 ऑगस्ट पर्यंत आपल्याला राज्यामध्ये पाऊस जास्त मिळणार नाही, पण 15 ऑगस्ट नंतर अरबी समुद्रातील बाष्प, बंगालच्या उपसागरातील बाष्प हे महाराष्ट्राच्या पावन मायभूमीच्या दिशेने आगेकूच करणार आहे. यामुळे आपल्याला 15 ऑगस्ट नंतर वातावरणात प्रचंड बदल दिसणार आहे, ज्यामुळे 15 ऑगस्ट नंतर मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या पाचही विभागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस दिसणार आहे. म्हणजे आपल्याला 15 ऑगस्ट पर्यंत पाऊस जास्त मिळणार नाही, पण 15 ऑगस्ट नंतर मात्र 100% राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर की अखेर कधी पडणार जोरदार पाऊस? तर 15 ऑगस्ट नंतर संपूर्ण राज्यामध्ये आता पडणार जोरदार पाऊस. याबद्दल आपलं काय मत आहे, कसं आहे आपल्याकडे पाऊस, त्या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. त्याचबरोबर मित्रांनो सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.